राज्य सरकारने रेशन कार्डाला के वाय सी जोडण्याची अंतिम मुदत तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवलेली आहे. अनेक नागरिकांना के वाय सी प्रक्रिया पूर्ण करताना अडचणी येत असल्यामुळे ही मुदत पण पुन्हा एकदा वाढवलेली आहे. मात्र यानंतर आणखी कोणतीही मुदतवाढ मित्रांनो होणार नाही, असं स्पष्ट सरकारनं केलेलं आहे. जर कोणत्याही कार्डधारकाची के वाय सी तीस एप्रिलपर्यंत पूर्ण झाली नाही, तर अशा कार्डधारकांना मोफत किंवा अनुदानित धान्य मिळणार मिळायचे थांबेल. मित्रांनो, ज्यांचे रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यताही आहे. सध्या राज्यभरात सुमारे पाच लाख लोक रेशन कार्डधारकाची के वाय सी अद्याप केलेले नाहीत. हीच गोष्ट लक्षात घेऊन सरकारने परत एकदा तीस एप्रिलपर्यंत ह्याची मुदत वाढवलेली आहे. के वाय सीसाठी नागरिकांना ऑनलाईन, ऑफलाईन दोन पर्याय आहेत. ऑफलाईन पद्धतीसाठी जवळच्या रेशन कार्ड दुकानात जावं लागेल. रेशन कार्ड किंवा आधार कार्ड दाखवून बायोमेट्रिक मशीनवर बोटांचे ठसे देऊन तेथे पडताळणी करावी लागेल. ऑनलाईन के वाय सीसाठी मेरा के वाय सी आणि आधार फेस I D हे दोन ॲप्स तुम्हाला डाउनलोड करावे लागतील. ॲपमध्ये आधार क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर चेहऱ्याची ओळख पडताळणी केली जाते आणि के वाय सी पूर्ण होते. परत एकदा सांगतो मित्रांनो, के वाय सी तुम्हाला कंपल्सरी झालेले आहे. तीस एप्रिलपूर्वी तुम्हाला हे काम करून घ्यावं लागेल. सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे जवळच्या आपल्या रेशन कार्ड दुकानात जावं लागेल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.